आता तुमच्या टेक्निकमध्ये कुठलं असं टेक्निक आहे की जे लिसनिंग स्किलवर मुलांचे जास्त काम करते आणि जास्त इफेक्टिव्ह आहे?
Listening Skills जेव्हा डेव्हलप करायचे असतात ना, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं असतं म्हणजे अगदी एक सव्वा वर्षाचं मूल जरी असलं तरी Command Following डेव्हलप करणं. पहिली टेक्निक आहे to develop command following, that is instruction following. एखादी गोष्ट करायला सांगतोय आपण बाळाला तर ती त्याने केली पाहिजे. म्हणजे अगदीच एक सव्वा वर्षाचं बाळ असेल तरी हा ग्लास टेबलवर ठेव, दार जरा लोटून घे, तो मोबाईल आणून दे, हे छोट्या छोट्या याला म्हणतात कमांड्स. त्याच्यावर काम करणं सुरू करणं ती पहिला टप्पा आहे. आणि त्याच्यासाठी अरुलामध्ये एक सुंदर टेक्निक आणि मी म्हणेन की हायरार्की अशी लेवल्स डेव्हलप केलेल्या आहेत. पहिली लेवल जी आहे ती आहे Verbal Clues. म्हणजे कमांड देताना एखादी गोष्ट आता माझं बाळ ऐकत नाही आहे, ते शिकत नाही आहे, ते कमांड फॉलो करत नाही आहे, मी म्हणतेय जरा माझ्याकडे ये, बस मांडीवर, येत नाही आहे. छोटीशी गोष्ट सांगितली, दरवाजाला कडी लाव, मग ते बाळ अगदी एक सव्वा वर्षाचं असेल तर दहा वर्षाचं असेल, ते कमांड फॉलो करत नाही आहे. मग अशा वेळेस क्ल्यू बेस्ड टेक्निक अरुलाने डेव्हलप केलेली आहे. ती पहिली टेक्निक त्यातली आहे, पहिला क्ल्यू आहे तो आहे Verbal क्ल्यूजचा. Verbal म्हणजे बोलून आधी दाखवायचं आणि बघायचं बाळ करतंय की नाही. बऱ्याचदा काय होतं, मुलं बोलल्यानंतर मी कमांड दिली आहे पण ती समजत नाही आहे, करत नाही आहे, मग दुसरा क्ल्यू दिला जातो तो आहे Pointing किंवा ॲक्शन्स. हा क्ल्यू म्हणजे आता फॉर एक्झाम्पल माझ्याकडे आता हातात इथे मोबाईल आहे, तो मला बाबांना नेऊन द्यायचा आहे, त्याला सांगायचं आहे, तर मी हातात असं दाखवणार Pointing करून, बाळा हा मोबाईल आहे ना, तो बाबांना नेऊन दे. ओके, इथे काय आलं, Pointing आणि जेस्चर्स आले. ते करूनही जर मूल करत नाहीये, Pointing करतंय, मी दाखवतीये, जेस्चर्स दाखवतोय, करत नाही, मग तिसरा क्ल्यू आहे तो आहे Physical Clue. आणि त्याच्यामध्ये इतकं सोपं केलं जातं की बाळाचा हात हातात घेऊन त्याला फिजिकली क्ल्यूज दिले जातात की हा मोबाईल उचल, त्याच्या हाताने तो उचलला जातो आणि चल आता बाबांकडे घेऊन चल, हा बाबांच्या हातात द्यायचा. म्हणजे या तीन लेवल्सवर शांतपणे पेशंटली जर वर्क केलं तर हळूहळू जी बाळं Physical क्ल्यूने आधी फक्त ऐकतात ती पॉइंटिंगवर येतात, Pointing ऐकायला लागली की मग ते Verbal क्ल्यूजवर येतात आणि अशा पद्धतीने त्यांचं ऐकणं डेव्हलप होतं. हे एक छोटीशी टेक्निक मी सांगितली आहे, one of the hundreds of techniques of Arula. बरं, नुसतं इन्स्ट्रक्शन गिव्हिंग हे फक्त हा मोबाईल दे एवढंच नाही, तर इन्स्ट्रक्शन्सच्या पण लेवल्स आहेत. अशा चार लेवल्स आपण डेव्हलप केलेल्या आहेत. Single step command, single step complex command, double step simple command, double step complex command, double step related commands, double step unrelated commands, असे बरेच प्रकार हे अरुलाचे स्वतःच्या हे संशोधन आहे, अरुलाने हे डेव्हलप केलेलं आहे अशा पद्धतीने.